Hello friends, welcome to our YouTube channel House Flats Plots. तर मित्रांनो, आज आपण बेलेकर वस्ती या ठिकाणी नियर बाय कल्याणी स्कूलच्या इथे आपण एक one B H K resale flat पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर हे बघू शकता आपण, हा व्हिडिओ आपल्याला समोरून मिळालेला आहे वन बी एच के फ्लॅटचा. थोडंसं जास्त मुवमेंट होतं मित्रांनो, त्याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित बघण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम होत असेल.
गॅलरी आहे, सगळं आहे.
हा फ्लॅटचा व्हिडिओ आपल्याला समोरून आलेला आहे. एक हॉल, बेडरूम, टॉयलेट, बाथरूम वेगवेगळं दिलेलं आहे आणि किचन आहे आणि बाल्कनी आहे हॉलमध्ये. तर असा हा फ्लॅट आहे मित्रांनो. प्राईस संदर्भात खाली दिलेला आहे, तर तुम्ही चेक करू शकता आणि आम्हाला संपर्क करू शकता. अशाच प्रॉपर्टीच्या व्हिडिओसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. खूप छान अशी प्रॉपर्टी आहे मित्रांनो. गोपाळपट्टीच्या जवळ आहे, कल्याणी स्कूलच्या जवळ आहे. बेलेकर वस्ती लोकेशनचं नाव आहे. चौथ्या फ्लोअरवरती फ्लॅट आहे. टोटल पाच मजल्याची बिल्डिंग आहे. लिफ्टचं काम आता सुरू होणार आहे. रिसेल फ्लॅट आहे. ज्याला कोणाला लोन करायचं असेल, लोनचं पण ऑप्शन आहे. फायनान्समध्ये किंवा कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये लोन होऊ शकतं. इंटरेस्टेड असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉल करू शकता. Thank you so much.